भव्य हळदी कुंकू समारंभ. भारतीय जनता पार्टी संचलित माननीय अनिल म बाबर आप्पा व जनसेवा ग्रुप यांच्या वतीने विटे शहरातील महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित केला आहे. शुक्रवार दिनांक तेवीस एक दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजेपासून वान संपेपर्यंत पंचफुला मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा येथे कार्यक्रम होईल. हा हळदी कुंकू समारंभ विटे शहरातील महिलांसाठी असल्याने रहिवासी पुरावा म्हणून आपल्या घरातील रेशन कार्ड सोबत आणणे आवश्यक आहे. हळदी कुंकवाचा वाण म्हणून कोयर कंपनीचा दीड लिटरचा दर्जेदार कुकर देण्यात येणार आहे. तरी विटे शहरातील महिलांनी हळदी कुंकू समारंभासाठी शुक्रवारी पंचफुला मंगल कार्यालय येथे दुपारी तीन वाजता उपस्थित राहावे असे आवाहन सौ देवता अनिल बाबर यांच्या वतीने करण्यात येत आहे. आटपाडी येथे सुरू झाले आयुर्वेदातील नवे पर्व. आटपाडी येथील आयुर्वेदाच्या अभ्यासक डॉक्टर सौ सुप्रिया श्री प्रसाद कदम यांनी सर्व सोयींयुक्त अद्ययावत असे क्लिनिक साकारले आहे. विजय मंगल आयुर्वेद व पंचकर्म क्लिनिकचा शुभारंभ मंगळवार दिनांक वीस जानेवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजता आई वडिलांच्या शुभ हस्ते करण्यात येत आहे. शास्त्रोक्त आयुर्वेद समाजापर्यंत पोहोचवण्याचा वचनबद्ध संकल्प पूर्णत्वाला नेण्यासाठी विजय मंगल आयुर्वेद व पंचकर्म क्लिनिक कार्यरत राहील असा विश्वास डॉक्टर सौ सुप्रिया कदम यांनी व्यक्त केलाय. आटपाडीचे सुपुत्र नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर श्री प्रसाद गुलाबराव कदम यांचे कदम नेत्र रुग्णालय विटा व आटपाडी येथे अनेक वर्षांपासून यशस्वीरित्या कार्यरत आहेत. त्यासोबत आता आयुर्वेद उपचाराचे नवे दालनही सुरू होत आहे. डॉक्टर सुप्रिया कदम या एम डी आयुर्वेद असून गेल्या अनेक वर्षांपासून आयुर्वेद उपचार करून अनेक रुग्णांना तंदुरुस्त करण्यात यश मिळवले आहे. डॉक्टर सुप्रिया कदम या साहित्य लेखन, सामाजिक कार्यातही अग्रेसर आहेत. त्यांनी महिलांचे संघटन करून महिलांच्या आरोग्यविषयक समस्या दूर करणे व स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी गरीब गरजू महिलांना मार्गदर्शन केले आहे. शाळा, कॉलेजचे कार्यक्रम व साहित्य संमेलनात डॉक्टर सुप्रिया कदम हिरिरीने सहभाग घेतात. त्यांना अनेक पुरस्कारही प्राप्त झाले आहेत. मेन रोड पोस्ट ऑफिस समोर विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळ आटपाडी येथे विजय मंगल आयुर्वेद व पंचकर्म क्लिनिकच्या उद्घाटन सोहळ्यासाठी आटपाडी व परिसरातील ग्रामस्थांनी, हित- हितचिंतकांनी व मित्रमंडळींनी उपस्थित राहावे असे आवाहन कदम परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, vita.